सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
खासदार बाळ्या मामा म्हात्रे देणार मुरबाडमध्ये पत्रकारांना पत्रकार भवन. सरकारी अधिकारी यांच्याशी बोलणी करून आपले खासदार मुरबाडमध्ये पत्रकारांना लवकरच मिळणार पत्रकार भवन. मुरबाड येथील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक 20 जुलै रोजी खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष भेट देऊन कार्यकर्ते यांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करून मुरबाड रेल्वे प्रश्न लवकरच सोडवणार असून गाव तेथे रस्ता हे काम पहिले पूर्ण करणार असल्याचे आवाहन केले. मुरबाडमधील भाजी मंडईचा प्रश्न मार्गी लावणार असून मुरबाड कल्याण रस्त्यावरील खड्ड्यांबाबतीत अधिकारी यांच्याशी बोलणी केली, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
तर मला सांगा, असं नाही पद्धत झाली अप्रत्यक्ष.
बरं, आता मामा मामा एक मिनिट, शेवटचा प्रश्न.
शेवटी
पत्रकारांना कपिल पाटील 10 वर्षे इमारत देतो पत्रकार भवन म्हणून गाजर दाखवला, तुम्ही काय करणार आता 5 वर्षात?
मला प्रत्येक गोष्ट समजून घ्यायला लागते. आपली जी मागणी आहे अजून मला माहिती नाही, पण माझा एक स्वभाव आहे, तुम्ही मला पत्र दिलं, त्या पत्रावर माझे 4-4 PA आता आहेत, ते लगेच संबंधित अधिकाऱ्यांना आणि सगळी माहिती मला देतात का असं असं पत्र मिळालेलं आहे, ह्या या पत्राच्या अनुषंगाने आपण असं असं करू शकतो.
तुम्हाला दिलेल्या निवेदन.
बरोबर आहे. राष्ट्रवादीचा दावा असेल तर शिवसेना बीजेपीमध्ये भारतीय जनता पार्टी ही जागा लढते आणि काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचा विचार केला तर इथून राष्ट्रवादी लढते. त्याच्यामुळे साहजिकच या जागेवर आमचा दावा असेल.
नाही, पण दोन्हीकडे कसा काय दावा असणार? शहापूर आणि मुरबाड कसा काय दावा असणार?
नाही, दोनच जागेवर दावा आहे ना हो आमचा.
नाही ना, पण एक जागा सुटली पाहिजे ना कुठेतरी पक्षाला.
हा ना, आणि दोन जागा, अरे एक जागा का तुम्ही, दोन जागा तुम्हाला आहेत. कल्याण पश्चिम तुमची आहे, भिवंडी ग्रामीण तुमची आहे, भिवंडी पूर्व तुमच्याकडे आहे, भिवंडी पश्चिम एक काँग्रेसकडे आहे, पण 3 जागा ऑलरेडी तुमच्याकडे आहेत.
लोकसभेमध्ये.